Friends, welcome to new vlog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आणि सगळ्यांचा आवरला असेलच, मस्त गणपती बाप्पा आले असतील, सगळ्यांच्या घरी विराजमान झाले असतील. तर आमच्या पण घरी झालेत आणि आम्ही घरी पण मोदक वगैरे दाखवले, बनवले, नैवेद्य बनवलं. आणि आता मी चालली आहे आरतीला. आरुष आणि नानी गेलेत, नितेश ऑफिसला आहे. आणि हे बघा, मी रात्री मेहंदी काढले, तर थोड्या वेळाने बोलते कारण आरती तिथे सुरू करण्यासाठी माझ्यासाठी थांबलेत. तर चला स्टेट येऊन. आणि माझा तर हे आजचा लुक आहे माझा, मस्त साडी नेसले आणि नवीन मंगळसूत्र घातले. तर चला स्टेट येऊन, बाय बाय.
तारणहार तू या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका.
आमच्या दोघांचे
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका.
हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
तर गणपती बाप्पा सकाळी विराजमान झालेत, मस्त पूजा झाली आहे. मला जास्त शूट करता नाही आलं कारण घरी पण नैवेद्य दाखवायचं होतं देवाला आणि त्याच्यानंतर तिथे जायचं होतं आरतीला, त्याच्यामुळे जास्त शूट नाही केलं. नितेश पण नव्हता शूट करायला. तर मस्त गणपती विराजमान झालेत. त्याच्यानंतर आम्ही आरतीलासुद्धा गेलो, ते पण तुम्ही बघितलं असेल. आणि संध्याकाळी आता परत पाया वगैरे पडल्या आपल्या गणपतीच्या. आणि मग नंतर आम्ही आता चाललो आहे मुंबईला, नितेशच्या बहिणीकडे, नमिता ताईंकडे चाललो आहे. त्यांच्याकडे पण गौरी गणपती असतो, तर तिथे चाललो आहे आम्ही आता. तिथे पाया वगैरे पडू, ताईने जेवण बनवलं आहे ते जेवू आणि नंतर तिथे एक 2-4 सार्वजनिक गणपती चा देखावा आरुषला दाखवायचा आहे. थोडं मोठे गणपती त्याने कधी बघितले नाही अजूनपर्यंत, तर त्याला ते दाखवू. आणि मग आम्ही रात्रीच परत 1-1:30-2 वाजता वगैरे निघू तिथून. तर आम्ही आता पोचलो आहे, तर बघत राहा. ट्रॅफिक असेल, ट्रॅफिक, हा ट्रॅफिक खूप असेल. डॅडाला घाल ग बाबा, तुझा हात नाही पोहोचत. मागे मागे जाऊन गोंधळ टाईप, मागे जाऊन गोंधळ टाईप. ते नंतर लावतो. हे पण हा खाली, हा तर का मी सांगते गोंडा तर
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता तू महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका, दैवत अमुचा विनायका.
अजून अजून वरती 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 अजून वर. नाही नाही, थोडं वरती गोंडा बस बस. जाऊ अगं. पाया तर पडा,
हे गजानन
पाया पडा ना.
हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन
हो, मागच्या वर्षी आम्ही वेगवेगळे आलो. हा, आणि तुम्ही पडा पडा. ते कामावरून आले, मी दादरला जाणार होती, मग आधी इथे आली, नंतर दादरला गेले. आरुष नाही, फोटो नाही काढत आहे, व्हिडिओ ब्लॉग.
मी 2 वर्ष झाले, तीनदा आली मी, तिसऱ्यांदा. एकदा लग्न आलं तेव्हा आलेली आणि आता डेलाच आहे, नाईटला यायचं.
राजा विनायका, राजा विनायका, तू राजा विनायका, राजा विनायका, तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन. हे गजानन, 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 हे.
Friends, welcome to new vlog. आणि आम्ही आता आलो आहे मुंबईला ताईकडे आणि आता वाजलेत 12:30 रात्रीचे आणि आम्ही चाललो आता गणपती बघायला. तर शौर्य हाय कर. तर आम्ही चाललो आहे जवळचंच गणपती बघायला. ॲक्च्युली लालबाग पण इथून जवळ आहे, पण खूप गर्दी आहे, तर खूप टाईम लागेल आम्हाला. परत रिटर्न जायचं आहे अंबरनाथला. तर जेवढे पॉसिबल आहे तेवढे बघू.
बहुतेक. Komal. आरुष.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर.
मजा आली का मग?
थोडीशीच बघितली.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे
गरम होतंय. छोटा गणपती.
पाय पडा आरुष.
तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका.
का मारला?
पती देतो रे.
हाय.
8,05,000.
तुझी कंबर हे चार शेकी शेकी हाय किती सुंदर.
इकडे बघ, इकडे बघ.
तुझा डिंपल.
इकडे बघ.
ते पाहिजे ते घे, ते घे, ते.
इकडे बघ ना शिवांश. परत बोला ना. एक नंबर तुझी कंबर.
हे चार शेकी शेकी हाय किती सुंदर तुझा डिंपल, जे पाहिजे ते घेऊ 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 ते घेऊ. गाणं नाही.
माझ्या तू येशील का?
राहू दे, आपला पत्ताच बरा.
काय ग सकू? ए तू काही एक बाया सांगत नाही कधी पण टाकते.